Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
सय्यद घोडेपीर दर्गा तोडफोड प्रकरणी सचिन दारकुंडे गजाआड, एकोणतीस ऑगस्टपर्यंत कोठडी. आनंदी बाजार येथील सय्यद घोडेपीर दर्ग्याची जेसीबीने तोडफोड केल्याप्रकरणी कोतवाली पोलिसांनी पसार संशयित सचिन छबुराव दारकुंडे, वयवर्ष पस्तीस, राहणार राजमाता कॉलनी, गंगा उद्यान मागे, Ahilyanagar याला अटक केली आहे. उपनिरीक्षक कृष्णकुमार सेदवाड यांनी त्याला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडी सुनावली. या प्रकरणातील आणखी एक संशयित अद्याप फरार आहे. ही घटना पंचवीस ऑगस्ट रोजी पहाटे अडीच ते साडेतीनच्या सुमारास घडली, जेव्हा अज्ञात व्यक्तींनी आनंदी बाजार येथील दर्ग्याची जेसीबीने तोडफोड केली. कोतवाली पोलिसांनी तातडीने कारवाई करत जेसीबी चालक बबलू पाल, मालक अरुण खरात आणि योगेश झोंड यांना अटक केली होती. तपासादरम्यान बबलूने सचिन दारकुंडे आणि इतरांचा सहभाग असल्याचे कबूल केले. यानंतर पोलिसांनी सचिनला जेरबंद केले. वसीम खान यांच्या फिर्यादीवरून कोतवाली पोलिसांनी भारतीय न्याय संहिता दोनशे अठ्ठ्याण्णव, दोनशे नव्याण्णव, तीनशे चोवीस चार, तीन पाच अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी परिसरात शांतता राखण्याचे आवाहन केले असून फरार संशयिताचा शोध सुरू आहे. प्रतिनिधी अजहर सय्यद, Nagar news twenty four, Ahilyanagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.